नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. गेल्या अनेक दिवसांच्या दीर्घकाळाच्या प्रतीक्षेनंतर आज पहिल्यांदा आम्ही आपल्यासमोर येत आहोत. खरं तर गणेश चतुर्थीच्या या शुभ पर्वानंतर साखर चतुर्थीचा गणपती हा मुंबई शहरामध्ये आणि बरेच भक्तांमध्ये, गणेश भक्तांमध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. आता आपण आलेलो आहोत न्यू गोल्डन नेस्ट या ठिकाणी राहणाऱ्या पराग जोशी काकांकडे. खरं तर बाप्पाची आज खूप सुंदर अशी प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी केलेली आहे. आपण या कुटुंबाकडून जाणून घेणार आहोत की नेमकं या गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य काय, गेली कित्येक वर्ष बाप्पाची सेवा त्यांच्याकडून होते, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत पराग जोशी काका, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, गेली अनेक वर्ष तुम्ही गणपती बाप्पाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना करता आहे. नेमकं साखर चतुर्थीचा गणपती म्हणजे गणेश चतुर्थी झाल्यानंतरचा हा गणपती आहे, काय नेमकं उद्दिष्ट, काय सांगाल या बाप्पाबद्दल?
नमस्कार. ॲक्च्युली आमचा व्यवसाय पौरोहित्य असल्यामुळे आमच्या गावच्या गणपतीला आम्हाला सेवेला जाता यायचं नाही. त्यामुळे गणपतीची सेवा आमच्या घरात कशी करायची हा विचार जेव्हा मनात आला तेव्हा आम्ही पहिल्यांदा ही सुरुवात केली. सुरुवातीला ही छोटी मूर्ती आम्ही आणली होती, त्याचीच पूजा करायचो. पितळेची मूर्ती होती. गेल्या 5 वर्षापासून आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. साखर चतुर्थीचं धार्मिक महत्त्व काय किंवा काय असं चर्चा बऱ्याच वर्षापासून चाललेली आहे, करावा किंवा नका करावा. पण आम्ही एक श्रद्धेने गणपतीची पूजा करतो, आम्ही सगळे चतुर्थीचा उपवास करतो, तर त्यानिमित्ताने आम्ही देवाची सेवा करायचा विचार केला. आणि मग 2 वर्षापासून आमच्या मुलाचा हट्ट होता की नुसती ही मातीची मूर्ती, आपलं पितळेची मूर्ती न आणता आपण मातीची मूर्ती आणूया. धर्मसंयोगाने आमचे शेजारीच आम्हाला ती गणपतीची मूर्ती पहिल्यांदा मिळाली छोटीशी, ती आणली आणि गेल्या 3 वर्षापासून आम्ही मूर्तीची प्रतिष्ठापना करून सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. उद्देश एकच, सगळ्यांचं कल्याण व्हावं, गणपतीची सेवा व्हावी आणि आमच्या घरात जी आमचे मित्रमंडळी आहे, परिवार आहे, जे किंवा आम्ही लोकांकडे जाऊ शकत नाही गणपतीच्या दरम्यान, त्यानिमित्ताने आमच्या घरी यावे, आपल्या गणपतीची सेवा करून दर्शन घ्यावं, सगळ्यांना आशीर्वाद मिळावा, हा एक शुद्ध उद्देशाने आम्ही सुरुवात केलेली आहे. शास्त्रधार आता गेल्या काल एका वर्तमानपत्रामध्ये त्याची माहिती कळली होती, जी सगळ्यांना उपयोगी पडेल असं वाटतं, म्हणजे कोणाच्या मनात शंका असेल ते दूर करण्याचा थोडासा प्रयत्न करतो की साखर चतुर्थीचं पण महत्त्व आहे. जसं आपलं संकष्टी चतुर्थी, ही संकष्टी चतुर्थीच आहे, त्यातला या पितृपक्षात येते, त्याला साखर चतुर्थी असं म्हणतात. त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये की जो मोदक आपण करतो त्या मोदकात इतर वेळेला आपण गूळ वापरतो, तो नैवेद्याला आपण साखरेचा मोदकाचं सारण करून नैवेद्य दाखवावा. काही संकल्प असेल तर तो संकल्प मागावा देवाकडे आणि ती इच्छा पूर्ण करावी. त्यात एक मोदक मिठाचा ठेवावा, कळलं का? आणि तो जो मिठाचा मोदक लागेपर्यंत खायचे, प्रसाद सोडायचा उपवास सोडताना. पहिल्या मोदकात जर मिठा झाला तर तिथेच जेवण थांबवायचे, जर शेवटचा आला तर शेवटपर्यंत खात राहायचे. म्हणजे आता ही त्याच्यात सांगितल्याप्रमाणे, सूचनेप्रमाणे ते सांगितलं, ही पण आम्हाला आत्ता नवीनच माहिती कळली. गोरा गोरा गणपती असं पण त्याला काही ठिकाणी म्हणतात. काही ठिकाणी आगरी समाजात त्याचं फार प्रस्थ होतो, त्यामुळे ती लोकं काही वेळा त्याची स्थापना पूर्वीच्या काळी करत होती. पण आता सर्वसाधारणपणे मुंबईत काही जण नवसाचा म्हणून किंवा गावी करता येत नाही म्हणून किंवा सेवा म्हणून किंवा काही मंडळ आपल्याकडे आपल्या भाईंदरमध्येही दिसत आहेत, मुंबईत पण बऱ्याच ठिकाणी दिसत आहेत की सेवा म्हणून ते करतायत. आणि माझ्या मते कुठलीही सेवा देवाला मान्य होते, त्याच्यात किती आपण धार्मिकतेने आपण त्याच्यात अडून राहायचं किंवा त्याचा विरोध करायचा हे आपल्यावर आहे. पण एक सेवा म्हणून आम्ही करतोय आणि माझ्या आनंदाने किंवा माझ्या अनुभवाने आम्ही जी काही सेवा करतोय ती देवाला नक्की पावते आणि ते आशीर्वाद आम्हालाही मिळतात आणि तुमच्या सगळे जे आपले सेवेकरी येतात त्यांनाही मिळत आहेत. त्यामुळे यापुढेही आम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी ही सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि सगळ्यांनी ती करायला हरकत नाही एवढं माझं मत आहे. कोणी मूर्ती आणावी की ना आणावी हा प्रत्येकाच्या इच्छेचा प्रश्न आहे. पण जशी आपण चतुर्थीला आपण उपवास करतो, पूजा करतो, तशीच आम्ही सेवा करतोय, तशीच सगळ्यांनी करावी अशी मी या निमित्ताने गणपतीच्या चरणी पण सांगतो, प्रार्थना करतो आणि सगळ्यांना विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाची सेवा ही गेली अनेक वर्ष भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सांगितलेली आहे. गणेश चतुर्थी ही महाराष्ट्रामध्ये खूप पूर्वीपासून सुरुवात असलेला हा सण, मात्र साखर चतुर्थीचं महत्त्व सुद्धा आज पराग काकांकडून आपल्याला कळलं. अगदी थोडक्यात त्यांनी महत्त्व स्पष्ट करून सांगितलं. मात्र या सगळ्याच्या मागे धार्मिक आणि इतर सर्व कारणं जर सोडली तर भक्तिभाव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे बाप्पावर श्रद्धा असलेले आणि बाप्पावरती निस्सीम सेवा करणारे सर्व गणेश भक्त या बाप्पाची सेवा करतात. गणेश चतुर्थीच्या नंतर येणारी ही साखर चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा अनेक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.